Hello guys, hello everyone, कसे आहात तुम्ही सगळे?
हाय कर दादू.
आज आम्ही दादूला हॉस्पिटलला घेऊन चाललोय. ऍक्च्युली दादूला खूप ताप आलेला आहे नाही का?
काल 5 मिनिटच उन्हात उभा राहिला, लगेच ताप
तर हो, काल 5च मिनिटं उन्हात होता, पण डायरेक्ट डॉक्टर नाही का?
येऊन गेला.
<laughs> तर आणि बाहेर ऊन बघू शकता तुम्ही किती जबरदस्त ऊन आहे नाही का?
सध्याचं ऊनच खूप डेंजर आहे आपल्या इथे, खूप डेंजर आहे.
तर आपण आता दादू सोबत थोडासा <laughs> तेच ना.
दादू गाडी चालवणार आहे आपला आज, हे ना? आजारी पेशंट. हे बघा, अरे वा, अशी गाडी चालवतो दादा तू. पप्पा काय करताय शोना? दादाला तहान लागली. ए शोना, पाणी देताय पप्पा? हे बघ, मी दादाला बघ किती तहान लागली. बरंच आपल्या गाडीमध्ये जार अवेलेबल होता. अरे वा, बघ. दादू तू आजारी बाळा, आजारी. आपण कुठे चाललो? डॉक्टर अंकल, तुला काय आलंय सांग बरं मला. तुला ताप कुठे आला? <laughs> इथे ताप आला? मग तुला आजीने रात्री काय केलं? काय केलं आजीने रात्री? पाणी पाणी टाकलं? पाण्याची पट्टी टाकली का? काय पाणी इथे टाकली पट्टी? अजून कुठे टाकली? <laughs> इथे टाकली. अजून इथे पायाला, पायाला पण टाकली बाळा.
इथं काय कार्टून कार्टून
<laughs> मागचं कार्टून सांगते का? काय कार्टून आहे?
डॉक्टर अंकलला भेटायला आलाय तू? तर मंडळी, आपण आता पोहोचलेलो आहोत डॉक्टर भदाने सरांच्या क्लिनिकमध्ये. क्लिनिकचं नाव आहे रायझिंग हार्ट क्लिनिक. हे आहे मुंबई नाक्याजवळ आणि हे आपले फॅमिली डॉक्टरसुद्धा आहेत, कारण जेव्हा विहान 1 महिन्याचा होता ना तेव्हापासून त्याची ट्रीटमेंट इथंच चालू आहे. दादू, किती वजन आहे बेटा तुझं? किती वजन आहे?
10 नाही, 10 नाही,
1095 म्हणजे 11 किलो. हाईट करायची ना बेटा? हे आहेत आपले doctor Bhadane sir, children specialist.
डॉक्टरकडे आपलं आता चेकअप झालेलं आहे. डॉक्टरांनी हे सगळे आपल्याला औषध दिलेले आहे आणि हे आहे तापेचं, हे आहे सर्दीचं. त्याला काही जास्त काही झालेलं नव्हतं, फक्त ताप आणि सर्दी होता. ते पण फक्त 5 मिनिट उन्हामध्ये राहिल्यामुळे तो आजारी पडून गेला. काही विशेष असं काही नव्हतं. तर सगळं चेकअप वगैरे झालंय. आता आम्ही चाललोय घरी. हे बघा, हे जाताना एकदम ओके.
वा बेटा,
तुला डॉक्टरने चॉकी दिली ना सोना? अरे दिली ना.
नाही दिली, गोळी दिली,
<laughs> बुश कोणी दिली? बुश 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 दिली ना बाळा.
गोळी दिली, चॉकलेट नाही दिली का? चॉकी दिली ना, मग काय दिलं? गोळी.
<laughs> तिला त्याला ई हा ते बरोबर, ते चेरीचं चॉकलेट दिलं होतं.
ए विटामिनची गोळी दिली होती वाटत.
म्हणजे बघा, मी पण विसरून गेले, त्याच्या लक्षात आहे.
हॅपी बॅड बॉय ना तू? मग काय
Yes, bad boy, bad boy,
Bye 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 bye.
चला, आता आपण जाऊया घरी. ब्लॉग आपण आता इथेच एंड करताय. चलो, बाय बाय कर शोना. बाय.
<laughs>